Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत पेट्रोल पंपावर पेट्रोल,डिझेल भरण्यासाठी वाहनांची तोबा गर्दी. मालवाहतूक टँकर चालकाच्या आंदोलनामुळे दुचाकी चालकांची पळापळ. देशात केंद्र सरकारने टँकर चालकांसाठी नवीन नियम केला आहे. मात्र या नियमाला सर्वत्रच विरोध करण्यात येत असून मंगळवारपासून टँकर चालकांनी संपाचा इशारा दिला आहे. त्यामुळे राहुरी शहरासह तालुक्यातील अनेक पेट्रोल पंपावर वाहनांची पेट्रोल भरण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरातील Surya petrol pump, Dhawade petrol pump, Dhasal petrol pump, Pawar petrol pump, Reliance petrol pump आदी ठिकाणी दुचाकी, चारचाकी वाहनांमध्ये पेट्रोल,डिझेल भरण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचे पेट्रोल पंप चालकांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये चांगली धावपळ झाली होती. केंद्र सरकारने टँकर चालकांकडून अपघात झाल्यास संबंधितास नवीन नियमानुसार मोठा आर्थिक दंड आणि शिक्षेची तरतूद केली आहे. मात्र हा नियम टँकर चालकांवर अन्याय असल्याची भावना सर्व चालक वर्गातून व्यक्त केली जात असून या निर्णयाला विरोध म्हणून आज मंगळवारपासून सर्व टँकर चालकांनी संप पुकारला आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वच वाहन चालकांनी पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर एकच गर्दी केली होती. काल सोमवारी सायंकाळपासून सर्वच पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. तर आज सकाळीपासूनच अनेकांची वाहनांमध्ये पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी धावपळ दिसून आली. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
आज तुम्ही अचानक गाडीची टाकी का फुल केली?
येत्या काळात येणाऱ्या गाड्यांच्या संपामुळं केंद्र सरकारचं जे नवीन एक विधेयक मंजूर झालं आहे, त्या गाड्यांच्या खाली जर कुठला ॲक्सिडेंट झाला आणि कुठला व्यक्ती जर त्यात दगावला किंवा त्याला बचावण्यासाठी गाडी चालक जर नाही थांबला तर त्याला 7 लाख रुपये दंड, तसेच 7 वर्ष 10 वर्ष शिक्षा याशी केंद्र सरकारने एक नवीन कायदा पारित केलेला आहे. त्यासाठी सर्व गाड्यांचे उपोषण, ड्रायव्हर लोकांचे उपोषण चालू आहे आणि त्याच्यामुळं पेट्रोल डिझेलचे जे येणाऱ्या गाड्या आहेत ते या थांबल्या जातील. त्यासाठी येणाऱ्या पुढच्या काळासाठी आम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरून ठेवत आहे. तसा हा जो केंद्र सरकारचा निर्णय हा सर्व ड्रायव्हर लोक असतील, ज्यांचे असोसिएशन असतील, यांना सगळ्यात विचारात घेऊन हा निर्णय घेतला पाहिजे. पण हा कुठलाही निर्णय त्यांनी न घेतल्यामुळं सर्व ड्रायव्हर लोक असतील, त्यांचे युनियन असतील, ते सर्व संपावर गेलेले आहेत आणि त्या कारणामुळं आज आम्ही लोक सगळे गाड्यामध्ये पेट्रोल भरून ठेवत आहोत.
तुमचं नाव काय?
माझं नाव सुरेश श्रीदेव गाडे, राहणार बारागाव तालुका राहुरी.
स्टार्ट.
केंद्र सरकारच्या नियमानुसार जो नियम आला आहे नवीन का ट्रान्सपोर्टरकरता जर ॲक्सिडेंट जर झाला रोडवर तर ड्रायव्हरला 7 वर्षाची सजा आणि 5 लाख रुपये दंड असा नवीन नियम आल्यामुळं ट्रान्सपोर्टर लोकांनी 1 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत 3 दिवसाचा संप पुकारलेला आहे. आणि संपाअभावी जे पेट्रोल पंपावरचे जे ट्रान्सपोर्टचे जे आमचे टँकर आहे ते टँकरनी आम्हाला माल पुरवठा सध्याला होऊ शकत नसल्यामुळं सध्याला जो पेट्रोल पंपावर जो आमच्याकडे पुरवठा जो आहे पेट्रोल, डिझेल, गॅस, तर हा साधारण आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत पुरू शकतो. जोपर्यंत स्टॉक आहे आमच्याकडे तोपर्यंत आम्ही विक्री करू शकतो, त्याच्यानंतर आम्ही विक्री बंद करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.